रामकृष्ण हरी. आज पुण्यक्षेत्र असणाऱ्या देहू नगरीमध्ये संत तुकोबारायांनी पावन केलेल्या या पावन क्षेत्रामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि माझ्या माया असणाऱ्या इंद्रायणी मातेच्या चरणावर मस्तक ठेवण्यासाठी तिच्या तीरावर बसलो. आणि सध्याची ही जर परिस्थिती बघायला गेलो तर माझी आई किती घाणेरडी झाली आणि किती दुर्लक्षित झाली हे बघून मला शोक होतो.
आम्ही बोलतो.
माननीय उपमुख्यमंत्री असणाऱ्या एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मागच्या वेळेसच आम्हाला आश्वासन दिलं होतं की माझी फेसाळलेली इंद्रायणी आणि चंद्रभागा तुम्ही हे काही घाण आहे, हे घाणमुक्त स्वच्छ करून देणार, फेसाळलेली नसेल, अशी काही आश्वासनं दिली होती. पण माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी, सध्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेबांनी काहीही तसं केलेलं नाही आहे. आणि आता सध्या एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, ह्यांना वारकऱ्यांची मतं हवी आहेत, पण आज ह्या माझ्या आईची काय परिस्थिती आहे ह्याच्याकडे ते दुर्लक्ष करतायत. अहो, ही वारकऱ्यांची आई आहे. ही सर्व वारकऱ्यांना आणि या देहूला, या पुण्यक्षेत्रांना पावन करणारी ही माता आहे. या मातेच्या प्रवाहामध्ये जर का आपण 2 मिनटं जरी ह्या काठावर बसलो, तीरावर बसलो तर आपण पावन होऊन जातो. तुकोबारायांची गाथा ज्या ठिकाणावर रचली गेलेली आहे, अशा ह्या पूर्ण इंद्रायणी नदीचं, तिकडं चंद्रभागा नदीचं काय अवस्था झालेली आहे, ती अवस्था अत्यंत शोक होतो असं भयावह आहे, खूप घाण आहे. आज मी तुम्हाला काही व्हिडिओ माझ्या ह्या व्हिडिओमध्ये जोडतो आणि कृपया करून तुम्हाला दाखवतो की हे एकदा तुम्ही पूर्ण चित्रीकरण दाखवा की किती घाण प्रकारे ह्या इंद्रायणी मातेची आज बेअवस्था केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना नम्र विनंती आहे, आपण दिलेल्या आश्वासनांना जागा. वारकऱ्यांचं जर का तुम्हाला खरंच वारकऱ्यांविषयी प्रेम असेल, माऊलींविषयी प्रेम असेल, तुम्हाला तुकोबारायांविषयी प्रेम असेल तर आमच्या ह्या आईचंच तुम्ही शुद्धीकरण करा. ही जी काही फेसाळलेली माझी आई आहे, या आईला तुम्ही ह्या गाळापासून, या अशुद्ध असणाऱ्या विषारी औषधांपासून, केमिकलपासून माझ्या आईला तुम्ही वाचवा. एक नम्र विनंती करतो. रामकृष्ण.